रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
साधु, साधु, साधु. मंगल हो, सुखी हो. गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
Okay, okay, okay.
साधु, साधु. फुलं द्या त्यांच्या हातात. गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. सिक्खापदं समादियामि. कामेसु
Okay, okay, okay.
आपल्यासमोर सादर करत आहे. क्षण एक एक जाता जाता दिवसामागून दिवस गेले. क्षण एक एक जाता जाता दिवसामागून दिवस गेले. जाधव साहेब, सोडून गेले तुम्ही आम्हाला, पुरे एक वर्ष झाले, पुरे एक वर्ष झाले. म्हणून मी काय म्हणतो, एक वाघ होते आणि त्या वाघाने पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये एवढं परिवर्तन करून दिलं होतं की त्यांच्या प्रेत यात्रेला एवढी गर्दी होती की बघूनच मी भारावून गेलो होतो. म्हणून मी काय सांगतो, काय सांगू माय बापा भीमा, या चालीवरती मी सुंदरसं गीत, भावगीत आपल्यासमोर सादर करत आहे. काय सांगू तुम्हा वाघाची गर्जना, काय सांगू तुम्हा वाघाची गर्जना, व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना, व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना. वांगणी गावातून कष्ट सोसले तरी, वांगणी गावातून कष्ट सोसिले तरी, क्रांती बुद्ध भीमाची, हो क्रांती बुद्ध भीमाची जोपासली खरी. थोडं भावून येते गाणताना म्हणून. वांगणी गावातून कष्ट सोसिले तरी, क्रांती बुद्ध भीमाची जोपासली खरी.
शांतिदूत जना, अहो शांतिदूत जना, आठवणीच्या खुणा, शांतिदूत जुना, आठवणीच्या खुणा. मग व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना, मग व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना. भिक्खू संघ असो, भीम जयंती असो, भिक्खू संघ असो, भीम जयंती असो, कुणी नेता असो गरजवंत असो, कुणी नेता असो गरजवंत असो. अधम्म जपला मना, अधम्म जपला मना, त्या पाऊल खुणा. व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना, व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना. कोकण नेते तुम्ही अमर नाव राहिले, कोकण नेते तुम्ही अमर नाव राहिले. नागोठणे शहराला विके लाभले, नागोठणे शहराला विके लाभले. तरुण पिढी पुन्हा, तरुण पिढी पुन्हा उभी तुमच्या गुणा, तरुण पिढी पुन्हा उभी तुमच्या गुणा. व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना, व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना. 26 जुलैचा काळ आला तो घरी, 26 जुलैचा काळ आला तो घरी, साहेबांचे जाणे ठरला काळा परी, साहेबांचे जाणे ठरले काळा परी. दुःखी राहिले मना, दुःख राहिले मना, आसवांची पुन्हा. व्ही. के. जाधव साहेब, व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना, व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना. तुम्ही जपलेली हो सारी मंडळी, तुम्ही जपलेली हो सारी मंडळी, हो तुमच्या फोटो समोर अशी बसलेली, हो तुमच्या फोटो समोर अशी बसलेली. वाहतो श्रद्धांजली, वाहतो श्रद्धांजली विकास गाताना, वाहतो श्रद्धांजली विकास गाताना. मग व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना, मग व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना, मग व्ही. के. जाधव साहेब तुम्हा वंदना. मी माझ्या जाधव कुटुंबाच्या वतीने आणि माझ्या संघटनेच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय भीम, जय भीम.